श्री हनुमंताची रामबाण सेवा दर शनिवारी करा ही विशेष सेवा. संकट, कोर्ट केस, कर्ज, भय यावर हमखास उपाय. तुमच्या आयुष्यात संकटांचा डोंगर कोसळतोय का? कोर्ट कचेऱ्याचे खटले, खोटे आरोप, कर्जबाजारीपणा, नात्यांत वाद, अभ्यासात अपयश यातून सुटका हवी आहे का? तर ही स्वामी समर्थ मार्गदर्शित हनुमंत सेवा नक्की ऐका. तुमचे प्रश्न जसे आहेत तशी ही सेवा प्रभावी, अनुभव असलेले उपाय आणि लाखो भक्तांनी श्रद्धेने केलेली सेवा. श्रीमंत श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेली आणि दिंडोरी प्रणीत श्रीमार्गामध्ये नित्यसेवा ग्रंथामध्ये वर्णन केलेली अत्यंत प्रभावशाली हनुमंत सेवा आज आपण समजून घेणार आहोत. ही सेवा कोणासाठी? विद्यार्थ्यांसाठी परीक्षेपूर्वी वाटणारी भीती, लक्ष न लागणे, यश न मिळणे. कोर्ट केससाठी खोटे आरोप, गुन्हे दाखल होणे, तुरुंगवासाची शक्यता. घरगुती वादासाठी भाऊबंदकी, घरात वादविवाद, एकोपा हरवणे. आर्थिक संकटासाठी कर्जबाजारीपणा, उत्पन्नात अडथळे, बाधा, दृष्ट दोष, विघ्ने न संपणारे अडथळे, मानसिक अशांती. सेवा कशी करावी? सेवा करण्याचा दिवस व वेळ. दर शनिवारी ही सेवा करण्याचा उत्तम दिवस. पण काही प्रश्न अत्यंत तीव्र असतील तर दररोज ही सेवा केली तरी चालते. पठण करण्यासाठी आवश्यक स्तोत्रे. सर्व स्तोत्रे नित्यसेवा ग्रंथात उपलब्ध आहेत. एक. मारोती स्तोत्र. दोन. हनुमान वडवांनल स्तोत्र. तीन. हनुमदबिसा स्तोत्र. चार. लांगुलास्त्र शत्रुंजय स्तोत्र. पाच. रामरक्षा स्तोत्र. हे सर्व स्तोत्र मनापासून, श्रद्धेने, ध्यानपूर्वक वाचले पाहिजेत. मनात शंका न ठेवता, विश्वास ठेवून केलेले पठण हेच रामबाण उपाय आहे. सेवा सुरू करताना काय करावे? एक. शनिवारी जवळच्या मारुती मंदिरात जावे. दोन. गव्हाच्या पिठात हळद घालून दिवा तयार करावा व तो मारुतीसमोर प्रज्वलित करावा. तीन. हनुमंताला तुमच्या कार्यसंकल्पाची प्रार्थना करावी. हे मारुतीराया, माझे अमुक कार्य मार्गी लावावे, माझे संकट दूर करावे. चार. शक्य असल्यास प्रत्येक शनिवारी हा दिवा लावा. ही एक अत्यंत पुण्यकारी आणि प्रभावशाली कृती आहे. संकल्पपूर्वक सेवा का आवश्यक आहे? स्वामी समर्थ गुरुमाऊली म्हणतात, जर तुम्ही विधीपूर्वक, श्रद्धेने, मनापासून संकल्प घेऊन ही सेवा केली तर चिरंजीव देवता हनुमंत तात्काळ पावतात व तुमच्या संकटांना दूर करतात. शंका, संशय न ठेवता ही सेवा केल्यास हनुमंत तुमच्या हाकेला धावून येतात, हे अनुभवसिद्ध सत्य आहे.
उदाहरणे व प्रेरणा. एका विद्यार्थ्याने परीक्षा दिली होती, पण मनात अस्थिरता होती. हनुमदबिसा स्तोत्राचे रोज पठण केल्यावर त्याला अपेक्षित यश मिळाले. एका व्यक्तीवर खोटा गुन्हा दाखल झाला होता. लांगुलास्त्र व वडवांनल स्तोत्र दररोज केल्यावर त्याच्यावरचा आरोप मागे घेतला गेला. एका कुटुंबात दररोज वाद होत होता. रामरक्षा आणि हनुमंत सेवा सुरू केल्यानंतर घरात शांतता निर्माण झाली. ही सेवा फक्त एक उपाय नव्हे, तर ती एक श्रद्धेची पराकाष्ठा आहे. ही श्रीमार्गातली सेवा केवळ शब्दांचा संग्रह नाही, तर ती शक्तिशाली ऊर्जा आहे जी आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करू शकते. Krupasindhu Swami Samarth यूट्यूब चॅनेलवर आम्ही तुमच्यासाठी अशाच अनुभवसिद्ध सेवा, मंत्र, स्तोत्र आणि आध्यात्मिक उपाय घेऊन येत असतो. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून घंटा दाबा. जय श्रीराम. जय हनुमंत. श्री स्वामी समर्थ.